आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि भाजपचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यात सोन्याच्या चमच्यावरून चांगलीच जुगलबंदी रंगली. सांगलीच्या इस्लामपूरमध्ये ND Patil विधी महाविद्यालयाच्या कार्यक्रमप्रसंगी चंद्रकांत पाटलांनी भाषणात आपण गिरणी कामगार असून सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही असा चिमटा अप्रत्यक्ष अजित पवारांना काढला. मग यावरून अजितदादांनी आम्ही पण कष्ट केले आहे, वरून पडलो नाही आणि सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही असा टोला मंत्री चंद्रकांत पाटलांना लगावला.
कमी पडणार नाही. प्रामुख्याने दादांनी मला सूचना केली आहे की लगेच जिल्हा नियोजनमधून 10 कोटीचा प्रस्ताव तयार करावा. रोहित पवारांनी 40 लाख दिल्यानंतर ते म्हणाले की 1 शून्य मी जोडावं. मी एका गिरणी कामगाराचा मुलगा, माझे आई वडील दोघेही गिरणी कामगार, तुमच्यासारखं सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही मुंबईला. माझ्या वडिलांना पहिला पगार महिन्याला 10 रुपये, रिटायरमेंटच्या वेळेला महिन्याला 1400 रुपये. आणि त्यामुळे मी अशी घोषणा करत नाही. वेळ पडली तर घरदार विकून सामाजिक काम करण्याची सवय लागली आहे, ते पण ती वेळ इथे येणार नाही. पण शासकीय निधी, शासकीय अधिकार हातात आहेत. दादांनी लगेच सूचना केलेली आहे, ते त्यांच्या भाषणामध्ये त्याचा उल्लेख करतील, कारण अर्धा पार्ट मी करण्याचा आहे, तो मी घोषित करतो की नियोजनमधून प्रस्ताव तयार करून मी मुंबईला तुमच्याकडे पाठवतो. मग त्यांनी त्याची विशेष बाब करून मान्यता द्यायची, ते लगेच देतील. असं आहे की रोहित जी 40 लाख, मग 40 लाखावर 1 शून्य जोडल्यानंतर किती होतं बरं, गणित पण कच्चं आमचं, तर ते 4 कोटी होतात. मग दादाने 1 शून्य केल्यानंतर 40 कोटी होतात. अरे 8 लाख कोटीच्या महाराष्ट्राच्या खजिन्याचा मालक किती बसला आहे. आपला बजेटचा साईज सध्या 8 लाख कोटी झाला, त्यामुळे तुमच्या 40 कोटी वगैरे काय मागता, तुमच्या आणखी मागायला पाहिजे. आणि दादांचा एक स्वभाव आहे की त्यांना पटलं की ते लगेच घोषित करून टाकतात. आणि त्यामुळे हे सभागृह व्हायला वेळ लागणार नाही. शेजारी एनडींच्या सूनबाई बसल्या, त्यांना म्हटलं की तुमच्या स्वनिधीतून सुरू करा, आणि कारण सरकारी पैसा यायला वेळ लागतो. ते म्हणाले नाही, माई फार हुशार आहेत, त्यांनी थोडा पैसा बाजूला करून ठेवला आहे, आज कुदळ मारली दादाने, उद्या काम सुरू करू. एकाच विषयावर मी थोडं 1 मिनिट आणखीन घेणार आहे, ते आहे सरोज नारायण पाटील माई मानसशास्त्र संशोधन केंद्र. हे खूप
रोड आणि ते यांचं निवास इंदुलकरांचं, इंदुलकर निवास, हनुमान रोड, पूर्व विले पार्ले, मुंबई, जुहूच्या जवळ. अशा पद्धतीनं आम्ही दर उन्हाळ्यामध्ये तिथं सुट्टीला जायचो. सुहास असायचा, प्रशांत असायचा. चंद्रकांतदादा पाटील, तुम्ही सांगितलं मी गिरणी कामगारांचा मुलगा, आम्ही एवढ्या घरात राहायचो. आम्ही देखील तिथं माझ्या माहितीप्रमाणे दोनच खोल्या होत्या, दोन. आम्ही प्रशांत कित्येकदा गॅलरीमध्ये झोपायचो, विचारत त्याला. म्हणजे आम्ही पण फार काही वरनं पडलेलो नाहीये.
नाही सांगतोय की आम्ही पण काही तोंडात काय सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेलो नाहीये. आता नंतर रोहितच्या वेळेस परिस्थिती बदलली ती गोष्ट वेगळी, त्या खोलात जात नाही. पण आम्ही पण अतिशय प्रशांत ते वरच्या मजल्यावर जायला तर पायऱ्याही नसायच्या, ते सांगाडा होता त्याच्यावर आम्ही पाय ठेवून जायचो. जाऊ दे, आता तो विषय काढत नाही. परंतु सांगायचं तात्पर्य की एनडी बाबांनी आयुष्यभर शेतकरी, कामगार, वंचित, दुर्बल घटकांच्या हक्कासाठी लढा दिला आणि त्यांनी कायमच दीनदुबळ्यांचा कैवार घेतला.